संवाद साधावा.
आजच्या या महाराष्ट्र विकासाच्या अर्थसंकल्पाच्या जनतेपर्यंत माहिती पोहोचवावी म्हणून भारतीय जनता पक्ष पालघर जिल्हा यांच्या माध्यमातून ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. प्रसंगी उपस्थित डॉक्टर हेमंत सावरा खासदार, माजी खासदार राजेंद्रजी गावित, पालघर जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष भरतजी राजपूत, ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे, सदस्य आदिवासी आघाडी केंद्रीय समिती श्री हरिश्चंद्र भोईर, जिल्हा सरचिटणीस सुशील अवसरकर, जिल्हा सरचिटणीस जयवंत डोंगरकर, डहाणू विधानसभा प्रमुख अमितजी घोडा, युवा जिल्हाध्यक्ष नंदन वर्तक, भोईसर मंडलाध्यक्ष श्री महेंद्र खोणे, माझ्या समवेत गेल्या जवळजवळ 35 वर्षापासून कामगार क्षेत्रात काम करणारे श्रमिक सेनेचे झोनल सेक्रेटरी संजय पाटील, उपस्थित अन्य कार्यकर्ते आणि जमलेल्या पत्रकार बंधूंनो, खरं म्हणजे मगाशीच प्रस्तावनेने सांगितल्याप्रमाणे या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारने उण्यापुढे 1 लाख कोटी रुपयांचा हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे, ज्याच्यामध्ये युवक, महिला, शेतकरी, कामगार या सर्वांच्या भविष्यकाळाकरता सर्व गोष्टींची जडणघडण या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जो अजितदादा अर्थमंत्री म्हणून सादर केलेला याच्यामध्ये जनतेला दिलासा दिलेला आहे. खरं म्हणजे या अर्थसंकल्पाच्या विषयी जर का हा महायुतीचा अर्थसंकल्प आहे म्हणून महाआघाडीचे लोक आपल्या कॉमेंट्स देतील, त्या निश्चितपणे हा अर्थसंकल्प फसवा आहे असंच म्हणतील. जर उद्याला या ठिकाणी आघाडीचं सरकार असतं तर महायुतीच्या लोकांनी सुद्धा पॉलिटिकली त्या ठिकाणी हा अर्थसंकल्प फसवा आहे, अपुरा आहे, दिशाहीन आहे अशा प्रकारचे वक्तव्य केले. पण अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी जनतेपर्यंत न जाता खऱ्या अर्थानं त्यामध्ये असलेलं तथ्य जनतेपर्यंत जावं ह्या उद्दिष्टानं आपल्याशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2014च्या कालखंडात देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी पहिल्यांदाच जनतेला आवाहन केलं आणि ते देशाचे पंतप्रधान झाले, 19च्या कालखंडात दुसऱ्यांदा झाले आणि आता 2024च्या कालखंडात तिसऱ्यांदा झाले. एकूणच माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं चतुरस्त्र असलेलं नेतृत्व, ज्यामध्ये देशाचा दरारा जगाच्या पाठीवर व्हावा. दरारा आणि भीती याच्यामध्ये फरक आहे. एखाद्या माणसापासून मला धोका आहे असं वाटणं म्हणजे ती दहशत, ती भीती आहे. परंतु भारताचा दरारा निर्माण झालेला आहे आणि तो दरारा जे विकसनशील देश आहेत, टू बी डेव्हलप कंट्रीज, त्यांना असा दिलासा मिळाला पाहिजे की बाबा आमच्या देशामध्ये असलेल्या जनतेमध्ये आर्थिक क्षमता नाही, संरक्षणाची क्षमता नाही, परंतु असा कुठला तरी देश आहे की वेळ पडली तर आमच्या मदतीला धावून येईल. एकूण आज जगाच्या पाठीवर बलाढ्य देश आहेत, अमेरिका आहे, युरोप आहे, मिडल ईस्ट आहे आणि मग पूर्व भागातले चायना वगैरे, नॉर्थ कोरिया, या सर्व गोष्टीचा अभ्यास करताना देशाची संरक्षण यंत्रणा मजबूत करावी हे मोदी साहेबांनी ठरवलं आणि ती यंत्रणा मजबूत केली. आता त्या मजबूत करताना काही घेतलेल्या निर्णयाच्या प्रती काही लोकांना काय वाटलं त्या गोष्टीचं शरद भाऊ काय म्हणजे इथे चर्चा करायची गरज नाही, परंतु संरक्षण यंत्रणा मजबूत झाली. एकूण या कालखंडामध्ये देशातील रस्त्यांचं जे एकूण जाळं निर्माण झालं, हायवेज, मोठ्या मोठ्या बंदरांची निर्मिती करण्याचं ठरलं, विविध जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आरोग्याच्या सेवा करण्याचं ठरवलं, शिक्षणाच्या व्यवस्था करण्याचं ठरवलं आणि प्रामुख्यानं आताच्या ह्या महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये 21 वर्ष ते 60 वर्ष वयोगटातील प्रत्येक भगिनीला दर महिन्याला 1500 रुपये देण्याची जी योजना आहे, हा त्याच्यातला हायलाइट करण्याचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांकरता निश्चितपणे योजना आहेत, कामगारांकरता आहेत, युवकांकरता आहेत, खेळाडूंकरता आहेत आणि हे राज्य माझं आहे, हा देश माझा आहे, या भावना मनामध्ये निर्माण व्हाव्यात अशा विचारानं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या समवेत संपूर्ण सरकार म्हणजे भारतीय जनता पक्षाचे 105 प्लस 10 अपक्ष, एकनाथजी शिंदेचे 40 प्लस 10 अपक्ष, अजितदादांचे 40, अशा प्रकारच्या 200 प्लस असलेल्या आमदारांचा हा संपूर्ण स्ट्रेंथ ही देवधर्म या सर्व गोष्टींचा साकल्याने विचार करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आणि कष्टकऱ्यांना चांगलं जीवन त्या ठिकाणी निर्माण व्हावं यासाठी प्रयत्नशील आहेत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे दुधाचे दर, शेतकऱ्यांचे आता ज्याला आपण MSP minimum support price या बाबतीमध्ये सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये निर्णय घेण्यात चाललेले. शेतकऱ्यांना मेंढी पालन, पशुपालन याकरता, कुक्कुटपालन याकरता, मत्स्यपालन याकरता सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या योजना या अर्थसंकल्पामध्ये आहेत. भविष्यकालामध्ये आर्थिक विकास महामंडळ या ठिकाणी आहेतच, कोकण विकास महामंडळ आहे, अण्णा साहेब पाटील महामंडळ आहे. आता बऱ्याच छोट्या छोट्या समाजाच्या लोकांनी आमचं सुद्धा आर्थिक विकास महामंडळ आमच्यासाठी निर्माण करावं या अपेक्षा व्यक्त केल्या. आदिवासी ज्याला आपण scheduled tribe and scheduled caste या लोकांकरता तर जिल्हा नियोजन समितीमध्ये स्पेशल त्या ठिकाणी वर्ग त्या ठिकाणी म्हणजे राज्य सरकारची तरतूदच असते, which is not avoidable, ती नाकारू शकत नाही. आणि अशा सगळा हा अर्थसंकल्प जो जनसामान्यांच्या जीवनाचा विकास करणारा होणार आहे, त्याकरता आपल्या माध्यमातून तो गावागावामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये पोहोचावा. आणि आता जर बघितलं तर बहिणींकरता जी योजना काढलेली आहे त्याच्याकरता गावागावात वाड्या वस्त्यांवर फॉर्म भरण्याचं काम चालू आहे आणि आपल्या माध्यमातून ते सुरळीत आणि नीटपणे त्या ठिकाणी फॉर्म भरले जावेत आणि त्या सर्व घटकांना त्याचा फायदा व्हावा याकरता आपल्या मदतीची आम्हाला गरज आहे. You are seeking your help for it. आपल्या मदतीच्या आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्ही ती मदत करा. त्या अनुषंगाने आपल्या जर मनामध्ये काही शंका असतील, कुशंका मी काय बोललेलो नाही, काय बोलू मी, शंका, तर शंका तुम्ही विचारा, त्याचं समर्पक उत्तर निश्चितपणे देऊ. नमस्ते.